सामुदायिक लग्न लावले आणि तुम्ही आपलं लग्न कमी खर्चात करा. माझ्या बहिणींनो, पोराईले नाही सांगत, कारण हे तर आता मुंजे रायनं झालं. तुम्ही आपल्या शेतकऱ्याच्या पोरासंगही लग्न करत जा, नाही तर मला नोकरीवाला पाहिजे, मला नोकरीवाला पाहिजे. अवघे कसे भेटतील हो बाई नोकरीवाले? कोणी उद्योग धंद्यावाला पहा. अरे गरीबाचे लेकरही प्रगती करू शकतात. राष्ट्रपती अब्दुल कलाम गरीब होते. नरेंद्र मोदी साहेब काय इकत होते बाबू? चाय इकत होते म्हणतात. हे लय बळबळ करून राहिलं, पियेल आहे काय? चुप बस ना मग. त्याला आपल्या वयाले तर शोभू द्या. लहान लेकरं चुपचाप बसून नाहीत भाऊ. ते बाई लेकरू किती चुपचाप बसून. हे रे इकडे. हा
लाल टी शर्ट वाला मुलगा.
ए बेटा, लाल शर्ट ये बेटा, त्याला दे रे. नाही येऊ नका देऊ, त्याला चालता येत नाही, दिव्यांग आहे तरी चुपचाप. आगलावे भाऊचा मुलगा आहे. हे घरे राजा, खाऊ दे त्याला. आगलावे दादाचा आहे. राम किसनजी भोकरे, सरपंच कोर्टा, तालुका बसमत, जिल्हा हिंगोली. ऐकून राहिले कीर्तन. त्याले दे, बाळाले दे. हो अजून दे. त्याच्यात बाबू हिरव्या कलरचा नोट आहे तो. या नोटात अजून दे. निळा दे बर. अरे निळ्याचा किती राग करा. सर्व कलरसाठीच भांडून राहिले. हिरवा, निळा, भगवा, पिवळा. म्हणून सत्यपालनं पांढरा घातला. पाणी सत्यपाल तेरा कीर्तन कैसा, जिसमें मिलाया वैसा. हर देश में तू,
हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू कई है.
असा बाबू तुम्ही मी एक आहोत.
या विश्वभरा.
अरे खंजेरीच्या माध्यमातून तमाशातली ढोलक ऐकू येते, पण आहे तर खंजेरी. हाय शर्माऊ. अरे हाय शर्म. पुढचं काय? कवाली ढोलकी मस्त ऐकतो मी, ऐकवतो. भर दे झोली मेरी या मोहम्मद
लौट कर मैं ना जाऊंगा खाली.
त्याही 9 खंजेऱ्या वाजून कवाली ढोलक. बोलो राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेबांचा विजय असो.
मोहम्मदी. लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी या मोहम्मदी. लौट कर मैं ना जाऊंगा खाली, भर दे झोली मेरी या मोहम्मदी.
म्या डब्बा वाजवला, त्याचाही आवाज बदलला. पा बरं, पितळचा डब्बा, त्याचाही आवाज निघाला. वाजवणारा पाहिजे ना, बजानेवाला होना, त्याचा आवाज निघणारच आहे. मग मी गोंधळाचं वाद्य वाजवलं. गेले गजानन. आम्ही गोंधळी गोंधळी शिवबारायाचे गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी शोभारायाचे गोंधळी,
रामरायाचे गोंधळी, भीमरायाचे गोंधळी,
शाहू ज्योतीचे गोंधळी,
बाबा जुमदेवाचे गोंधळी, परमात्मा एकचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी,
आमची दारू बंद झाली,
आमची दारू बंद झाली,
आमचे व्यसन निघून गेली,
आमचे व्यसने निघून गेली.
मुले बाळे सुखे झाली, आमचे व्यसने निघून गेली.
गोंधळी गोंधळी गुरुदेवाचे गोंधळी, गोंधळी गोंधळी.
हे गोंधळाचं वाद्य आहे. आता ऑर्केस्ट्रातलं कोंगो बोंगो ऐकू. चांबळं बकऱ्याचं गोरपडचं. हा असा. आता डफळ्याचा आवाज ऐकू. ते मातंग समाजाचे लोक वाजवते ना, ते मोठ्या महादेवावर जातात. महादेवाच्या वातीनं घोटा घोटा पाणी, घोटा घोटा पाणी, नंदी लागले
लागले पोहाणी, नंदी लागले पोहाणी, नंदी लागले पोहाणी, भोले लागले पोहाणी.
हर हर महादेव, हर हर महादेव. हा झाला डफळ्याचा आवाज. असे वेगवेगळे. हा कायचा आहे तुम्हीच सांगा.
उतरा. स्टेशन आलं. रतन टाटा नाही राहिले तर आपणच कुठून राहू? पण रतन टाटा कीर्तीनं गेले, गाडगे बाबा कीर्तीनं गेले, महात्मा गांधी अमर आहेत. तुम्हालाही मालूम आहे महात्मा गांधीच्या जन्माची तारीख कोणती? 2 ऑक्टोबर, राईट. आणि मारणारा नथुरामच्या जन्माची तारीख कोणती? तो मेला. नथुराम जिंदा नाही, महात्मा गांधी जिवंत आहेत, बाबासाहेब जिवंत आहेत. मला घड्याळ पाहू द्या किती वाजले. 2.25 तास झाले बाबू. आपण मायबापांनी भरपूर वेळ दिला. मी तुम्हा मायबापांना धन्यवाद देतो. अजून ऐकायची इच्छा आहे काय?
बोला.
अरे पक्क्यात भेटले तुम्ही. माझ्या मायमावल्यांनाही धन्यवाद देतो. आपणही अमूल्य वेळ दिला. जिवाळ्यानं बसलात. कोणी कोणी उशीर आले पण त्याला अजून आनंद येऊन राहिला. कोणी कोणी कीर्तन सुरू व्हायच्या अगोदर आले. अशा बाईनं उभं राहा जिनं कीर्तन सुरू होण्याच्या अगोदर आले. एक बाई तुम्ही आल्या काय जी? या दोघी जणी या, तुम्ही दोघीच या. आता तिसरी उभी नको राहू. धन्यवाद माझ्या बहिणीला. आता गडबड नका करू. 5 मिनिटामध्ये या दिव्यांगांनी जो कार्यक्रम घेतला दिव्यांग दिनाचा, माबाई कीर्तन सुरू व्हायच्या किती वाजता आले जे तुम्ही?
तो माहिती आहे.
बाप हो, 6चा टाइम दिलता नाही येईल ना पत्रिकेत. 6 वाजतापासून. तुम्ही माबाई?
6:30 वाजता.
वा वा, सांगा बरं. आता वाजले 10:30. किती वेळ तिष्ठत बसले. पण धन्यवाद देतो माबाई, 2 साड्या दे गळ्या. मी मंडळाच्या दिव्यांग संघटनेच्या कार्यकर्त्यांना दोघांना या मायचा सत्कार करा.
या लवकर.
अरे माना तो बहन है, माना तो माँ है, माना तो लड़की है. या ताई
द्या यांना द्या.
त्याचा सत्कार करा.
टाळ्या तिकडे पहा.
हा कार्यक्रम दिव्यांग संघटनेकडून यायचा सत्कार हा.
द्या त्यांना.
आई उदोग
उदोग अंबाई तुझा उदो ग.
उदो उदो सावित्री ताई, तुमची तरी कंडिशन बरी दिसते त्या बाईपेक्षा. हे एक मिनिट, तुम्ही थांबा थांबा ना ताई, ताई एक साडी दे.
थांबा थांबा थांबा, एक दोघे जण.
तुम्ही दोन पैकी खरं सांगा, त्या बाईची कंडिशन चांगली आहे की तुमची? हा, म्हणजे कंडिशन म्हणजे तब्येत पाहून नाही, तिच्या तर हड्ड्या दिसून राहिल्या ताईच्या, पण आर्थिक आहे बा. माबाई तुम्ही जिजाबाई सारख्या बोलत जा बाया, कधी बोलसान? तुम्ही चुपचाप बसता मग कठीण होते, मग तुम्ही अबला होता. आता तुम्ही अबला नाही, तुम्ही सावला आहे. नवरा जर दारू पिऊन कोणाला मारत असेल तर बाईनं दणके द्यावा, फक्त मेला नाही पाहिजे, 302 नाही झाली पाहिजे, पण खपके तर दिलेच पाहिजे. बकऱ्याच्या तोंडावर कशी बसते असं तुम्हा महिलांनाही क्रांती करावं लागत. आणि आत्महत्या करून मरू नका, हिंमत न जगा. दे ताई, मग दोन पैकी कोणाला देऊ?
बोला ना,
असं करतो ना, फाळून टाकतो.
बोला.
धन्यवाद. दोघीले देणं गळ्या, आपल्या काय बापाचं जाते, आपल्याला तर हे लोकच देऊन राहिले, नाही तर आम्ही तर नंगचोट यंत्रणा. मी अखिल भारतीय नंगचोट मंडळाचा मेंबर, काहीच नाही मा घरी. जेवायले तर घर नव्हतं आई, मा आईले साडी ना भेटे, काय सांगू माय, माझ्या आईला साडी भेटत नव्हती. माई माय फाटकं लुगडं घाले तर माझ्या गावातले लोक म्हणे सत्यपालची माय हिरोईन दिसते. कमी मारलं काय भाऊ? गरिबीनं मला फार दुखावलं, म्हणून माय कीर्तन साळ्या वाट बदललो. माय लक्षात आलं, चिंदी बांधते
द्रौपदी हरीच्या बोटाला चिंदी बांधते, द्रौपदी हरीच्या बोटाला.
अरे भरधरी फाडून शेला शेला.
शेला भरजरी फाडून शेला, चिंदी बांधते द्रौपदी हरीच्या बोटाला.
अरे दिव्यांग बांधवांनी तुमचा सत्कार केला. जागतिक अपंग दिन, जागतिक दिव्यांग दिन हा गव्हर्नमेंट कडून नाही, दिव्यांग बांधवाकडून लाखनी गावात आणि पूर्ण भंडारा जिल्ह्याकडून धन्यवाद देतो. स्पीकरवाल्या दादांनी शान ठेवली, क्या बात है. मी स्पीकरवाले, कॅमेरामन, फोटो स्टुडिओवाले, ज्यांनी ज्यांनी फोटो काढले, कारण माझं बँक बॅलन्स आहे फक्त फोटो शिल्लक आहे. खूप लोकांचा जिव्हाळा आहे. आपण आतापर्यंत बसलात. तबला वादक आहेत रोशन राऊत, माझे मित्र आहेत सुनील कुमार, ड्रायव्हर साहेब जे दररोज माझा कार्यक्रम लाईव्ह किंवा यूट्यूबवर राहते, तर तुम्ही ते काय म्हणतात Satyapal Maharaj official Facebook page share करा, म्हणजे जास्त लोकांना ऐकू द्या. आणि हे आहेत गजानन भाऊचा परिचय द्यायची गरजच नाही, माझा भाऊच आहे, चुलत भाऊ आहे, पण याची माय अलग आहे, मा बाप अलग आहे.
म्हणून आम्ही चुलत भाऊ आहोत, पण आम्ही कौरव पांडव नाही.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक लोकांपर्यंत शेअर करा.
आम्ही राजकारणातले चुलत भाऊ नाही, आम्ही तुकडोजी महाराजाच्या विचाराचे चुलत भाऊ आहोत. दोघही एकत्रित. ये बेटा, ए दीदी.